कोकणातील देवगड तालुक्यातील एक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ म्हणजेच श्री क्षेत्र kunkeshwar mandir sindhudurg. हे मंदिर सुमारे अकराशे वर्षांपूर्वी बांधले गेले असून शिवभक्तांसाठी हे एक अत्यंत पवित्र स्थान मानले जाते. अशा या मंदिराच्या स्थापत्यशैलीत दक्षिण भारतीय प्रभाव मात्र दिसून येतो. मंदिराचा परिसर बराच प्रशस्त आहे, त्यामुळे आजूबाजूला मनमोकळेपणाने फिरता येते. मंदिराचा एंट्रन्स देखील खूप छान आहे. दोन बाजूला असलेल्या गणपतीच्या या छोट्या मूर्ती अगदी पाहत राहण्यासारख्या आहेत. तसेच मंदिराच्या समोर नंदी आणि दीपमाळा देखील पाहावयास मिळतात. कुणकेश्वर मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे ते थेट अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. मंदिराच्या मागे पसरलेला समुद्र आणि समोरचा शांत परिसर मन प्रसन्न करतो. मात्र अधूनमधून येणारा लाटांचा आवाज येथील शांतता टिकू देत नाही. ऑड डेला अगदी मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेता येते. मात्र मंदिरात दरवर्षी महाशिवरात्रीला मोठा उत्सव साजरा केला जातो आणि त्यावेळेस खूप जास्त गर्दी असते, त्यामुळे लांबूनच दर्शन घ्यावे लागते. स्थानिक लोकांचा मंदिराशी असलेला भावनिक संबंध आणि भक्तिभाव पाहून मन भारावून जाते. कुणकेश्वर ही केवळ एक धार्मिक जागा नाही, ती एक भावना आहे. समुद्राच्या लाटांमध्ये गुंजणारी भक्ती, इतिहासाच्या पायऱ्यांवर उभी असलेली श्रद्धा आणि कोकणाच्या मातीचा अभिमान अशी ही ऐतिहासिक वारसा जपणारी जागा आहे. कुणकेश्वर मंदिरापासून अगदी दहा किलोमीटरवर असलेले pokharbav गणपती मंदिर हे sindhudurg जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील दाभोळे गावाजवळ वसलेले एक अत्यंत निसर्गरम्य आणि ऐतिहासिक देवस्थान आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर खूप सुंदर अशी काळ्या पाषाणात कोरलेली गणपतीची मूर्ती ही चतुर्भुज असून ती पांडवकालीन आहे. काही पायऱ्या खाली उतरून गेल्यावर पाण्याचा वाहत असलेला झरा, त्या पलीकडे असलेले मंदिर, तेथील निसर्ग सौंदर्य अगदी मन प्रसन्न करते.
मंदिराच्या बाजूला एक नैसर्गिक झरा वाहतो, जो एका डोंगराच्या छिद्रातून बाहेर पडतो आणि त्यामुळेच या ठिकाणाला पोखरबाव हे नाव मिळाले. पोखरलेला डोंगर प्लस बाव म्हणजे झरा असे मिळून पोखरबाव. मंदिरात एक स्वयंभू शिवलिंग आहे, जे हजारो वर्षे पाण्याखाली होते आणि एकोणीसशे नव्याण्णव साली तेथील पुजाऱ्यांना दृष्टांत झाल्यानंतर त्यांनी याची स्थापना केली. असे हे पंचमुखी शिवलिंग येथे आहे आणि त्यासमोर नंदी देखील आहे. तसेच मंदिराच्या भिंतींवर विविध चित्र देखील काढलेली दिसून येतात. हे मंदिर कोकणातील शांतता, भक्ती आणि निसर्ग यांचा एक सुरेख संगम आहे. असे हे मंदिर केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर निसर्गप्रेमींनाही आकर्षित करणारे ठिकाण आहे. देवगडमध्ये असलेले अजून एक प्लेस जे की कुणकेश्वर मंदिरापासून केवळ सहा किलोमीटरवर आहे, ते म्हणजे pawan chakki गार्डन, जिथे समुद्राच्या लाटांबरोबर वाऱ्याची शक्ती फिरते. येथे येण्यासाठी कुणकेश्वरपासूनचा रोड देखील खूप सीनिक आहे, कारण पूर्ण तुम्ही समुद्राच्या साईडनेच बाय रोड येता. येथे बरेच असे फोटोसाठी पॉइंट्स बनवलेले आहेत. त्यासोबतच महाराष्ट्रातील सर्वात लांब झीप लाईन देखील इथे आहे, मात्र पावसाळ्यात ती बंद असते. समुद्रकिनारी असलेल्या या गार्डनमध्ये फॅमिली किंवा छोट्या मुलांसोबत टाइम स्पेंड करायला खूप छान प्लेस आहे. असे हे गार्डन देवगड बीचच्या अगदी जवळ वसलेले आहे. इथे अनेक मोठमोठ्या पवनचक्क्या आहेत, ज्या वाऱ्याच्या शक्तीचा उपयोग करून वीज निर्मिती करतात. अशा या भल्या मोठ्या पवनचक्क्या अगदी जवळून पाहता येतात. येथे वाऱ्याची गाणी आहेत, समुद्राची कहाणी आहे आणि मनाला भेटणारा अनुभव आहे. समुद्र, वारा आणि हरित गार्डन यांचा संगम असलेले हे ठिकाण केवळ पर्यटनासाठीच नव्हे तर निसर्ग आणि तंत्रज्ञानाच्या संगमासाठी प्रसिद्ध आहे.
अशी ही स्मॉल देवगड ट्रिप छान अशा लंच किंवा डिनरने करता येईल. हॉटेल वसंत विजय, व्हेज आणि नॉनव्हेज अगदी रिझनेबल आणि टेस्टी जेवणाचा आनंद इथे घेऊ शकता. That's it for today. Thanks for watching till the end.